नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, kokani vishwas यूट्यूब चॅनलमध्ये मी सरसे स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही आलो खेळायला गोलकोटमध्ये. मागच्या वेळी पण आलेलो, यावेळेस पण आलेलो खेळायला गोलकोटमध्ये. तर आता सकाळचे वाजले सात, म्हणजे पोरं अर्धे झोपलेत. मी उठलो, फ्रेश वगैरे झालो. आता बाकी पोरं फ्रेश पण होत आहेत, बाकी झोपलेत. तर सुंदर असं बघू शकता वातावरण, धुकं लागलं एकदम. तर चला आता आपण तयारीला लागू. सात वाजले, जाऊन टाईम आहे मॅचला. तर आता पोरं झोपलेत अर्धे, आपण आता फिरू इकडं, फेरफटका मारू गावामध्ये. सुंदर असं गाव आहे गोलकोट. तर चला आता आपण नंतर भेटू, चहा वगैरे पिऊ आता. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे चहा प्यायला. इकडे तिघेजण आहेत, साहिल वगैरे आहे, सूरज पण आहे.
आम्ही चाललो चहा प्यायला.
चहा प्यायला चाललो आहे. इकडे फुल धुका लागला पाठीमागे, बघू शकता तुम्ही नदीला. पुढचं काय दिसतच नाही आम्हाला, एवढं धुका लागलं. थंडी तर आहे गावाला, मुंबईत तर काय थंडी आहे काहीच नव्हती, गावाला आहे थंडी. आता मी चहा पिणार मस्तपैकी थंडीमध्ये एकदम गरमागरम चहा. चला आता चहा पिऊया.
कॉफी, ग्रीन टी.
मस्त आम्ही सेल्फी पॉईंट.
तर बघू शकता तुम्ही, इकडे तिघे जण आहेत आणि एक चार साहिल आहे.
आम्ही सेल्फी पॉईंटला जातो. Hi guys, good morning.
साहिल बोलतो गुड मॉर्निंग. इकडे काका पण बसलेले आहे बघा.
हो हो काढे ह्याचं दाखव.
चला आता आपण चहा पिऊया, जाऊया.
आमचं हॉटेल आलेलं आहे. हो हो, हा आमचं हॉटेल आहे.
हो मग
तर आता हॉटेलच्या इथे पण आलेलं आहे सकाळ सकाळच.
हा बस
एक चहा पियाचे आणि मस्तपैकी.
तीच नाही पाठी बिकीट काय नाही आणलं मी.
तुम्ही बघू शकता या साईडला धुका किती लागला, बघू शकता तुम्ही. बघू शकता पूर्ण धुका लागला या साईडला, पूर्ण धुका लागला या साईडला, बघू शकता. चला आता चहा पिऊया, इथे आपण चहा पिणार आहोत आतमध्ये. चला चहा पिऊया आता. आता आम्ही चहा घेतलेला आहे या साईडला आहे, साहिल आहे, सतीश आहे,
चहा दाखव साहेब, चहा.
हाय, गुड
चहा
चहा घेतलेला आहे.
मॉर्निंग.
प्यायला सगळ्यांनी.
या साईडला सूरज आहे,
नाही, मोठा नाही, मोठा राहू दे, राहू दे, राहू दे. अरे
ठीक आहे,
चहा घेतलेला आता,
जाऊ दे.
मोठा झाला ना.
झालं काय?
बिस्किट पण घेतलेला आता.
काय रे बाबा, म्हणून बोललो शाळेमध्ये गणित जास्त शिक.
चला तर चहा पिऊया आता मस्तपैकी. आता आमचं चहा पिऊन झालेलं आहे. आता आम्ही आलो आहे धक्क्यावर फिरायला जरा. पाठीमागं बघू शकता तुम्ही वाशिष्ठी नदी, धक्का आहे, गोलकोट धक्का आहे साईडला. आता आम्ही आलो फिरायला धक्क्यावर सकाळ सकाळच. पूर्ण या साईडला धुका लागला, तुम्हाला दाखवतो मी आता, बघू शकता तुम्ही.
जम्मत मस्त. पंधरा मिनिट
समोरचं काय दिसतच नाही, बघू शकता पूर्ण धुका आहे नदीला. आणि थंडी पण आहे आज गावामध्ये. ह्या साईडला पूर्ण धुका लागलेला आहे, बघू शकता तुम्ही.
रनिंगमध्ये
हा गोलकोट धक्का आहे इकडे या साईडला पूर्ण ही वाशिष्ठी नदी आहे. मागच्या वेळी आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या, मॅच बघायला तर दाखवली होती ही नदी.
चालेल बा.
तर बघू शकता तुम्ही सुंदर असं गाव गोलकोट, समोर धुका लागलेला आहे. सुंदर गाव आहे पण गोलकोट ऐतिहासिक गाव आहे. या साईडला आपलं मैदान आहे, याच्या पाठीमागं गोलकोट धक्का मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. परत केला आलो आहे गोलकोटमध्ये.
हा रस्ता तिकडे जायचा.
हा रस्ता आहे मैदानाकडे जायचा. इकडे मैदान आहे साईडला, या साईडला सुंदर गाव आहे. खूप अशी घरं आहेत, जास्त घरं आहेत,
ती मला बघून मुंडी खाली केलं आणि चौकट धुवायला बसली.
खूप छान आहे पण बघू शकता तुम्ही. इकडे वाशिष्ठी नदी, या साईडला सुंदरसं गाव गोलकोट. इकडे वरती किल्ला पण आहे.
गोविंद कुठे किल्ला आहे रे?
चला इथं वरती आहे किल्ला. आम्ही चहा पिऊन चाललो आहे परत.
होय होय, काय नाही.
जे थांबलो त्या ठिकाणी आम्ही समाज हॉलमध्ये थांबलेलो आम्ही.
सुरुवात झाली.
अर्धी आपली पोरं झोपलीच अजून. आम्ही चौघजण आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो. चला सुंदर असं मैदान गोलकोट धक्का. आठ वाजता मॅच चालू होणार आहे. चला आपण आता आराम करू जरा, चहा वगैरे पिऊन झालेला आहे. चला जाऊ डायरेक्ट हॉलवरती.
सतीश पाया पड, दर्शन घे सतीश.
संघ बहिरवली धावफलकावरती धावा आहेत एकूण सत्तावीस धावा.
ग्राउंडवर आलेलो आहे. आपला मित्र भेटला आहे प्राणेश, आपला खास पंटर आहे, एकदम जिगरी आहे आपला प्राणेश कर्जवकर.
तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावांचं अंतिम षटक झालं.
पेंटर काढताय, पेंटिंग करतो तो, चांगला पेंटर आहे.
पाच षटकांचा मॅच सत्तावीस धावा झाले.
तुम्हाला त्याची मी ड्रॉइंग दाखवेन त्या घरी गेल्यावरती कधी, नक्कीच नक्कीच तो आपल्याला दाखवेल.
हेमराज criket संघ बहिरवली ओव्हर the wicket. आता टप्प्याचा बॉल आहे, ऑन साईडला खेळलाय, डीप मध्ये बाउंड्रीच्या बाहेर फेकून दिला.
मस्त मॅच चालू आहे, बघा तुम्ही पाठीमागे माझ्या. आपला धक्का मैदानावरती आलेला आहे.
शुभांतर धावा आणि आले उत्तुंग खणखणीत सनसनीत दणदणीत षटकार.
आपले पोरं पण उभे आहे तिकडे, प्राणेश पण आहे आपल्या भेटला परत दुसरा. चला आता आपण मॅच बघूया. प्राणेश मॅच आहे, बघूया आमच्या दोघांची लागते का मॅच, बघू आपण नंतर.
स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण चेंडू आणून द्यायचे आहेत.
चला आपला कॅप्टन आहे, नाव दिलं आहे कॅप्टन आहे आपल्या, तिकडं आपला कॅप्टन आहे.
जे लहान लहान मुलं आहेत त्यांना विनंती आहे की आपण जो चेंडू बाहेर गेलाय त्याला घेऊन यायचा आहे.
चला आता आपण मॅच बघूया. मॅच चालू आहे, पहिली इनिंग झाली, आपली पोरं तिकडं. सुंदर असं मैदान गोलकोट धक्का.
याच्यानंतरचा मॅच गोलकोट ब आणि के बी एस I D.
चला आता आपली Match चालू होईल तेव्हा आपण भेटू पुन्हा एकदा.
आपल्याला विनंती असेल आपण तयार.
आम्ही आलो नाश्त्याला, बघू शकता नाश्त्याला बसले. रस्सा वडा पप्पूला पाहिजे आमच्या आमलेट पाव. इकडे आमचा बाबू पण आलाय मॅच बघायला. चला आता नाश्ता करूया आणि मस्त भेटूया. चला नाश्ता करूया, रस्सा वडा. बघू शकता सुंदर असे आयोजन आहे.
महत्वाचा मॅच,
सातगावचं मॅच चालू आहे आमच्या गोलकोट सातगाव.
पाच ओव्हरचा मॅच असेल, याची दक्षता आपण घ्यायची आहे.
अंपायरला गेला आमचा ऋतिक, बघू शकता तुम्ही आमचा कॅप्टन ऋतिक अंपायर करतोय.
पाच ओव्हर मध्ये दोन षटक मारण्याचे असतील आणि त्याच्यानंतर
सुंदर असे मॅच चालू होणार आहे आता, शिव आणि गोलकोट. चला आता मॅच बघूया आता आपण. मॅच चालू झालेला आहे, शिव आणि गोलकोट.
त्यांचा सत्कार झालेला आहे. बाळेकर साहेबांना विनंती असेल की आपलं लक्ष आता या मायबाप समाजासमोर येऊन आम्हाला उपकृत करावं अशी मी आपला विनंती करतो.
सुंदर अशी मॅच चालू झाली आता.
धन्यवाद.
आता आमची मॅच चालू होणार आहे, क्वार्टर फायनल, केतकी वर्सेस नवतरुण मंडळ टेप भोईवाडी.
सन्माननीय आदरणीय विठ्ठलजी जुवले साहेब यांच्या माध्यमातून यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस घेतला जाणार आहे.
थोडा मॅच चालू होणार आहे.
त्यांना विनंती असेल, सन्माननीय आदरणीय विठ्ठलजी जुवले साहेब आपण या आपल्या शुभ हस्ते येणारा मॅचचा टॉस होईल.
टॉस आता कोण जिंकतो बघूया. आता पोरं इकडे बसले, इकडं सर्व या साईडला पण आहेत.
दोन्ही संघाला शुभेच्छा आहेत.
चला आता बघूया
केतकी आणि त्याचबरोबर नवतरुण criket क्लब एक मुंबई यांच्यामधला टॉस या ठिकाणी होतोय, या ठिकाणी घेतला जातोय.
टॉस. आमचा कॅप्टन कॅप्टन करायला गेला टॉस. आता बघू आता मॅच चालू आहे, केतकी वर्सेस सोनगाव.
येणारा मॅचचा टॉस होईल.
इकडे आता आमचे टॉस चालू आहे.
धावफलकावरती धावांचा विचार केला तर मॅच खेळला देखील जाणार पाहायला गेलं तर चोवीस धावांवरती धावफलक थांबलाय.
आता बघूया आता
चार षटकांचा खेळ संपलाय.
कोण जिंकतो टॉस.
चार षटकामध्ये चोवीस धावा, सहा बॉलचा खेळ शिल्लक आहे.
ही मॅच झाल्यावरती आमची मॅच आहे.
बत्तीस धावांची गरज या मॅच मध्ये.
चला आता मॅच मध्ये भेटू डायरेक्ट.
तर
चला आता आमची पहिली बॅटिंग आहे. पहिला ऋतिक गेला आणि सतीश गेला बॅटिंगला.
वासुदेव कासेकर साहेबांना विनंती, आपण या आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल.
बघू शकता तुम्ही,
शैलेश शैलेश आपण या प्लीज.
पहिली बॅटिंग आली आमची. बघू शकता पोरं इकडे बसले आमची. चला मॅच चालू झालेली आहे.
शैलेश कॉन्ग्रेचुलेशन. प्रमुख गेंदबाज वैभव केतकी के लिए गेंदबाजी करें, क्या कमाल की गेंदबाजी है. स्टार्ट अच्छा हुआ है. टीम कोतवली मुंबई की टीम मैदान के अंदर बल्लेबाजी करे. टॉस इन्होंने हारा है. पांच ओवर का मुकाबला है. टॉस की टीम ने जीता, सिक्का इनके पक्ष में उछला और इन्होंने कहा हम पहले फील्डिंग करना पसंद. इनके बीच के मुकाबला पहली गेंद के ऊपर वैभव को सफलता मिली. रन संख्या अब जाकर खाता नहीं खुला गया. सतीश जो बल्लेबाजी करने आए थे वो out for duck, zero run पर आउट हुए. इस ओवर की अगली गेंद गेंदबाजी करने के लिए गेंदबाज तैयार. अच्छी गेंद है, अच्छा स्ट्रोक है, बल्ले के बीचों बीच लोगों पर खिलाड़ी है, ले लिया, ओ ले लिया कैच. टूर्नामेंट का सबसे शानदार कैच पकड़ा गया लोगों पर खिलाड़ी. तेरह रन दो विकेट के नुकसान पर. दो विकेट गिरने के बाद ये दोनों भाई देखे हमने कई टीम के अंदर दो भाई को खेलते हुए देखा गया. इस टीम के अंदर तीनों भाई खेल रहे हैं और ये समाज के लिए खेल रहे हैं. तुषार अपने बॉलिंग मार्क पर बड़ा स्ट्रोक खेलना चाहते थे, बल्ले के ऊपर सीधे तरीके से गेंद आई नहीं है. मैदान के अंदर नॉन स्ट्राइकर इनकी तरफ ऋतिक का विकेट लेना चाहते थे. ऋतिक डेंजर जोन की तरफ दौड़ रहे थे, करीब में मामला बल सकता था, बाल बाल बचे गए, तेजी के साथ दौड़ लगाते हुए टप्पा खाने के बाद थोड़ी सी लाइन से बाहर गए हैं. लाइन से भटकोगे तो पड़ेंगे फटके. व्हाइट बॉल का इशारा था. स्कोर कार्ड अब जाकर मिस्टर एक्स्ट्रा के साथ पंद्रह रन. लोअर फुल टॉस गेंद थी, बहुत खूबसूरती के साथ इस गेंद को खेलने की कोशिश, गेंद बाउंड्री की तरफ जाते हुए खिलाड़ी पीछा कर रहे हैं, क्या रोक पाएंगे, नहीं रोक पाएंगे.
शाबाश शाबाश शाबाश, चल
आउटफील्ड फास्ट, गेंद बाउंड्री के बाहर, बल्लेबाज ने, और दोनों बल्लेबाज खामोश रहने वाले नहीं. इनको पता है इस मैच में जी जान लगाना है, हंड्रेड परसेंट इसी मैच में देना है. स्कोर कार्ड उन्नीस रन, नाइनटीन, दो विकेट के नुकसान पर साहिल ऑन स्ट्राइक.
अच्छी गेंद बैकफुट पर चढ़ के कट कर दिया खिलाड़ी है इनके सर के ऊपर से गेंद बाउंड्री की तरफ जाते हुए दीप चंदन बाउंड्री की तरफ गेंद आते हुए खिलाड़ी थे इनके सर के ऊपर से गेंद चली गई.
चल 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 चला.
टप्पा खाने के बाद उछाल लेते हुए गेंद फील्डर के सर के ऊपर से गई है.
कॅच होती पण त्याला ती.
स्कोर कार्ड अब जाकर तेईस ओवर चल रही है साबित हुए तुषार. अच्छी गेंद बैकफुट पर चली गई, हल्के हाथों के साथ इस गेंद को खेलते हुए नरम हाथों के साथ खेला इस गेंद को, बल्ला का इस्तेमाल नाव पण करतोय परेश गोलंदाजी मार्कवरती.
और
वैयक्तिक पहिल्या आणि संघाकडनं तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती आला. पहिल्या बॉलवरती साहिलनं एक धाव घेतली आहे आणि एका धावाने धावफलक पंचवीस वरती. युटेक तब्बल दावेदार दादा संघ मैदानामध्ये. पुढचा बॉल मोठा फटका खेळायचा आहे, चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. बॅट हवेमध्ये फिरले, डॉट बॉल आलाय.
चला आता दादा जेवलास काय? नाही जेवायचं.
बॅट्समॅनचा विचार केला ऋतिक मैदानामध्ये डावखुरा हाताचा फलंदाज नॉन स्ट्रायकर साहिल मैदानामध्ये आहे. खूप चांगला चेंडू परेशच्या माध्यमातून धावफलकावरती धावा आहेत ते पंचवीस, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये दोन धावांना धावफलक आता मात्र स्कोर कार्ड वरती सदोतीस धावा पाच गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
चौथी आहे.
सुरेंद्र डावखुरा हाताचा फलंदाज on strike. Full toss ball होता परंतु त्याचा फायदा उचलू शकले नाहीये. थोडस गती परिवर्तन चेंडू हाताळला धावा आहेत चव्वेचाळीस धावा.
आपली मॅच चालू झालेली आहे. पहिली बॅटिंग झाली. पंचेचाळीस रन करायचे आहेत केतकीला. अंपायर चालेल आता. ऊन तर भरपूर लागतोय. तर बघू शकता आता आपली फिल्डिंग लागलेली आहे. या साईडला आपला मित्र आहे प्राणेश.
आम्ही हरलो.
criket मध्ये हार जीत असतेच. आता आमची बघा काय होतंय. चला
देखिए हम बाहर की तरफ जुड़ रहे हैं, फुल है, हा मॅच चांगला आहे, अप्रतिम मॅच आहे. मैच की तरफ जाएंगे, गेंदबाजी करने के लिए गेंदबाज सतीश तैयार. ऑन साइड पर अच्छा स्ट्रोक, उनका स्ट्रोक है, पावरफुल स्ट्रोक है. ये देखिए चौदह रनों पर खेले गए परेश पांच पर. स्कोर कार्ड फिलहाल उन्नीस रनों पर इस ओवर के विकेट. और ये गेंद टप्पा खाने के बाद ज्यादा बाहर चली गया, अंपायर का सिग्नल अंपायर टेप कोतवली के पास रन संख्या कम है. इस रन संख्या में आपको इस मुकाबले को जीतना है तो खर्चा कम करना होगा. साहिल अपने बॉलिंग मार्क पर तैयार. अच्छा स्ट्रोक है, दमदार स्ट्रोक, सामने की तरफ खेलते हुए गेंद बाउंड्री के बाहर.
चला आता आम्ही मॅच हरलेलो आहे.
इस मुकाबले को केतकी के पक्ष में कर दिया.
प्राणेश चला जेवायला. चला आमची पूर्ण मॅच हरलेली आहे.
दो ओवर एक गेंद के अंदर ये मुकाबला
चला हरलो तर हरलो. चला आता ट्रेनमध्ये आता चपाती आणि भाकरी नाही, भाकरी आणि मच्छी खात आहेत.
तांदळाची भाकरी आहे मस्त पैकी.
काकीने दिले आम्हाला, बघू शकता तुम्ही.
हा हा, ठीक आहे. काकी नाही घे, काकी नाही घे त्या ब्लॉग.
हे तुटून तुटून पडले आता मच्छीवरती दोघे जण.
अरे नाही एवढी नको.
त्याला बाबा पण आमचा खातोय मच्छी.
हा
अर्धे तिकडे झोपले ते बघा.
संपली.
काकींचे एकदम आभार मानतो आम्ही. धन्यवाद काकी चपाती दिल्याबद्दल.
तेवढे
आई करा. चला हा आता बाबा खाते चपाती बघा आमचा,
आपल्याला घे. आओ खाने के लिए.
त्यांनी संपवलं सर्व आता. चला आता. तर मंडळी रात्री आम्ही आलो घरी, तर मॅच तर हरलो आम्ही क्वार्टर फायनलला. रात्री वाजले भरपूर, त्यामुळे व्हिडिओ काय बनवली नाही मी. तर आज दुसरा दिवस आहे सकाळी. तर मंडळी व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.